श्री दत्त स्तुति. यतिरूप दत्तात्रया दंडधारी, पदी पादुका शोभती सौख्यकारी. दया सिंधुजाचे पदे दुःखहारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. पदे पुष्करा लाजवीती जयाची, मुखाच्या प्रभे चंद्रमोहनियाची. घडोवास येथे सदा निर्विकारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. सुनीटा असती पोटऱ्या गुल्फ जानू, कटी मौज कोणेण ते कायवानू. गळा मालिका ब्रह्मसूत्रासी धारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. गळा वासुकी भूषणे झंडमाळा, टिळा कस्तुरी केशरी गंधभाळा. जयाची प्रभा कोटी सूर्यासी हारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. जटाभार माथा प्रभा कुंडलांची, त्यास्य भुजाशास्त्र सायुध साची. त्रिशूळ माळादिक छाटीधारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. कली पातका पातका वाढवाया, तयाने जना मोहिले गाढवाया. जी अवतरे दुःख हारा असुरारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. अनुसया सत्व हरावयासी, त्रिमूर्ती जाता करी बाळ त्यांसी. निजे पालखी सर्वदा सौख्यकारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. प्रसिद्ध असती क्षेत्र तीर्थे तयांचा, कलिपातला जाहला लोपसाचा. करी तत्प्रसिद्धी मीर्षे ब्रह्मचारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. मुखे वेदनीच्या चिया बोलविले, श्रीशैल्याक्षणे तंतुका लागी नेले. सुदेही करी विप्रकुष्ठा निवारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. दरिद्र बहु कष्टला विप्रत्यासी, क्षणे द्रव्य देऊनी संतोषवीसी. तिला पुत्र वंध्या असुनी वृद्ध नारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. मनी इच्छी विप्रेक व्हाव्या अन्नदान, असे जाणुनी कौतुका दावी पूर्ण. करी तृप्तलेशांनी जो वर्णचारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. विलोकूनिया शूद्र भक्ती मनीती, कृपे दीधले पीक अत्यंत शेती. करी काशी यात्रा कुमारा अधारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. नृपस्थानी रंकासही स्थापियेले, मदे व्यापिले विप्र निर्गर्व केले. कृपादृष्टीने स्फोटका ते निवारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. द्विजाच्या घरी घेवडावेल जाने, मुळापासुनी तोडिला तो तयाने. दिली संतती संपदा दुःखहारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. शुष्कासुनी काष्ठही वृक्ष केला, गतप्राण तो पुत्र सजीव केला. औदुंबरी आवडे वास भारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. त्रिलोकी अशी कीर्ती केली अगण्य, अगम्यागमाख्याती ही ज्याची धन्य. स्मरे भक्तीने तद्धव दुःखहारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. अनंतावधी जाहले अवतार, परी श्री गुरुदत्त सर्वात थोर. त्वरे कामना कामिका पूर्णहारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. ते तीर्थदाने जपादी करीती, स्वहितार्थ ते दैवताला स्तवीती. परी केली कर्मे वृथा होती सारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. सदा आससी दत्त सर्वार्थ कामा, त्वरे भेटसी टाकुनी सर्व कामा. मना माझिया आवरी दैन्यहारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. मी आवडी गायनाची प्रभूला, करी सुस्वरे नित्य जो गायनाला. तयाच्या त्वरे संकटाते निवारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. असे क्षेत्र काशी शिवाची पुरीते, प्रभारती करी स्नान गंगा तीरीते. करी करविरी अन्नी भिक्षार्थ फेरी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. निशी जाय निद्रार्थ माता पुरासी, सवे कामधेनू वसे तेजरासी. तसे श्वानरूपी सवे वेदचारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. जनामुक्तीचा मार्ग दावावयासी, कळाया स्वरूप प्रचिती तयांसी. त्रिलोकी करी जो निमिषाधि फेरी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. असे रूप ठावे तुझे असताना, वृथा हिंडलो दैवते तीर्थ नाना. परी शेवटी पार्थी आलो भवारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. जधी जन्मलो नेणू दुःखा सुखाला, आयुर्दाय अज्ञानी तो व्यर्थ गेला. कळू लागता खेळलो खेळ भारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. तृतीयांश आयुष्य ऐसेची गेले, परी नाही त्वन्नाम मी आठविले. आता यौवन प्राप्त झाले अपारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. परद्रव्य कांता पराची पहाता, स्मरादी रिपू ओढती मानसाता. कसा ध्याऊ तू ते मधुकैटभारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. पुढे वृद्धता प्राप्त होईल वाटे, तिच्या यातना देखता चित्त फाटे. कधी भेटसी केवी हो चक्रधारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. आयुष्यार्ध निद्रार्णवा माझी गेले, पणा तीन शेषात ते जाण केले. तयांनी मना गोविले दुःख भारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. अशा घोर माया समुद्रा पाहता, भिवोनी पदी पातलो तुमच्याता. तरी क्लेश चिंतादि दुःखासी हारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. त्यजा मत्त पाखंड ते सज्जना हो, धरा मानसी भक्ती निष्ठा दृढा हो. भवांबुद्धीच्या नेई तो पैल तीरी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. स्वतः घेतला दाखला सद्गुरूंचा, तसा घेती ते आणि घेतील साचा. मनकामना होतसे पूर्ण सारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. करी पाठ जो का स्तुती ही त्रिकाळा, तयाच्या प्रतापे पडे भीती काळा. गुरु सर्व दारिद्र्य दुःखा निवारी, तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. तुम्हा वीण दत्ता मला कोण तारी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.